नमस्कार मैत्रिणी, आज आपण बनवणार आहे भाजनीचि चकली. त्यासाठी इथं मी ना एक किलो तांदूळ घेतले आणि एक किलोला अर्धा किलो चण्याची डाळ घेतली आणि एक वाटी पोहे आहे, पन्नास पन्नास ग्रॅम धने आणि जिरे आहे आणि दोनशे ग्रॅम उडदाची डाळ आहे, शंभर ग्रॅम मुगाची डाळ आहे आणि शंभर ग्रॅम साबुदाणे. बघा आपण आहे ना आता तांदूळ भाजून घेणार आहे थोडे थोडे करून, असे थोडे थोडे करून आता आपण आहे ना भाजून घ्यायचे. बघा मैत्रिणींनो, हे आता भाजत आले. आपण तांदूळ आहे ना आधीच धुवून आणि सुकवून घेतले होते, राशनचे तांदूळ घेतलेत मी. बघ-, बघा जास्त का असे सोनेरी कलर वर नाही होऊन द्यायचे. बघा हे भाजलेत, आता आपण काढून घेतोय. बघा आपण राहिलेले अशाच प्रकारचे हे पण आता भाजून घेणार आहे. बघा आपले हे पण भाजून झाले, वे-, जास्त वेळ नाही लागत भाजायला, दहा पंधरा मिनिटातच हे एक किलो तांदूळ आपले भाजून झाले. बघा आपण डाळ पण लगे आता भाजून घेतोय. बघा ही अर्धा किलो डाळ आहे, ही पण आपण आता भाजून घेतोय. बघा आपण आहे ना डाळी सगळ्या पण अशाच प्रकारे सगळ्या पण भाजून घेणार आहे. पाच सहा मिनिटं लागतात भाजायला, चांगली भाजून द्यायची एकदम खमंग, म्हणजे शे-, चकली एकदम कुरकुरीत अशी होते. डाळ कच्ची कुठेही ठेवायची नाही. ही डाळ पण छान अशी भाजली. आता आपण आहे ना ही काढून वतून घेतोय. आणि आता आहे ना आपण मुगाची डाळ पण भाजून घेतोय. बघा मुगाची डाळ पण भाजली आपली. आता आपण आहे ना उडदाची डाळ भाजून घेतोय. बघा हे डाळी ना पटकन भाजतात, हलवीतच राहायचं, असं जळून नाही द्यायचे आणि खमंग भाजायचे, म्हणजे चकली ना एकदम खुसखुशीत अशी होते. बघा आपली उडदाची डाळ पण भाजली. आता आपण ना पोहे भाजून घेतोय, एकदम कुरकुरीत असे भाजायचे, त्याने चकली ना एकदम खुसखुशीत अशी होती पोह्यांमुळं. बघा आपले पोहे पण भाजले.
बघा आता आपण आहे ना साबुदाणे पण भाजून घेणार आहे. जिरे पण भाजून झाले. बघा आपली अशा प्रकारची भाजणी झाली. आता आपण हे थंड करून आणि गिरणीमधून दळून आणूया. आता मिक्स करूया आपण सगळं पण. बघा आता ना आपण थंड झालं का गिरणीतून दळून आणणार आहे. बघा मैत्रिणींनो, आपण आहे ना हे पीठ दळून आणलं. हे पीठ ना दोन किलो आहे. आता आपण आहे ना थोडंच बनवणार आहे. बघा आता आहे ना मी साडेतीन वाटी पीठ घेणार आहे. एक वाटी, बघा ही दुसरी वाटी, तीन वाटी आणि अर्धी वाटी आपण एक्स्ट्रा घेणार आहे. बघा साडेतीन वाटी पीठ घेतलंय मी. बघा आपण आहे ना आता पाणी गरम करायला ठेवू खिशी घ्यायला. मी साडेतीन वाटी ना पीठ घेतलंय तर तीन वाटी पाणी घेणार आहे. बघा ह्या तीन वाटी पाणी घेतलंय आपण. बघा एक चमचा ओवा घेतलाय, तो पण असा हातावर चोळून टाकणार आहे आपण. बघा आपल्या चवीपुरतं मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा मी घरचंच लाल तिखट टाकते. बघा आपण आहे ना रामबंधूचा मसाला आणलाय, तो पण आपण दोन चमचे टाकणार आहे. बघा आपण तो पण दोन चमचे टाकतोय. आणि आता पाण्याला आहे ना उकळी येऊन देऊया आपण. बघा आपण आहे ना दोन चमचे तीळ घालतोय त्याच्यामध्ये. बघा आपल्या पाण्याला उकळ्या आल्या, गॅस कमी केलाय मी. आता हे पीठ आहे ना आपण सोडून देतोय सगळं पण. बघा असं सोडून द्यायचं आणि काही हलवायला तुम्हाला काय घ्यायचं ते लाटणं काही असं घेऊन पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. बघा अशा प्रकारची आपण ना चकलीची खिशी घेतली. तुम्हाला जर पाणी कमी वाटलं ना तर थोडंसं गरम करून याच्यामध्ये टाकायचं. पण आहे ना परातीमध्ये ओतून घेतोय. बघा आपण आहे ना थोडंसं गरम आहे ना थोडं थंड होऊन द्यायचं. थोडंसं असं हलवीतच राहायचं, कशाने तरी असं थोडं घासायचं.
बघा मी ना अन्नामध्ये ना तेल टाकायचं विसरून गेलते, त्याच्यासाठी ना मी याच्यामध्ये ना दोन पळी तेल घातले. हे गरम असताना सण थोडंसं असं मळून घेते. बघा आपण मळून घेतले. आता ना सोऱ्यामध्ये ही चकली टाकायची, ही करकरी बाजू आहे ना ही खालून ठेवायची अशा प्रकारची. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये गोळा करायचा. बघा असा गोळा करून आहे ना आपण पूर्ण दाबून भरायचं, म्हणजे चकली ना अशी मधी मधी फाटत नाही, पूर्ण एकदम दाबूनच असं भरायचं. बघा ते होईपर्यंत ना आपण हे पीठ आहे ना असं झाकून ठेवणार आहे. बघा आपण आता आहे ना चकली पाडून घेऊ. तुम्हाला पाहिजे असेल तशी छोटी मोठी तुम्ही चकली पाडून घ्या. आणि हे तोंड आहे ना हे असे काढली का झाली का दाबून द्यायचं. आपल्याला जेवढ्या बसतील ना तेवढ्याच काढून घ्यायच्या आणि लगेच तळायला घ्यायच्या. छोट्या मोठ्या तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही पाडू शकता. हे तोंड असे दाबून द्यायचे, मधलं पण आणि हे पण. पण आहे ना चार चकल्या पाडून घेतल्यात. आता आपण लगेच तळायला घेऊया. बघा इथं आपले तेल तापले, जास्त पण एकदम कडक असं नाही तापून द्यायचं, जरा मध्ये आजच्या आपण एक एक अशी सोडून घेऊ आणि तळून घ्यायची, जास्त फास्ट पण नाही ठेवायची. लगेच आपण पलटी नाही मारायची, थोडेसे हे बुडबुडे ना हे थोडे कमी होऊन द्यायची, मग पलटी मारायची. आणि गॅस कमीच ठेवायचा, फास्ट गॅस ठेवायचा नाही. असं बघा थोडंसं कमी झालं का लगेच आपण अशी पलटी मारायची. बघा आपण आहे ना एक एक मिनिटाला आहे ना अशी पलटी मारत राहायची, एकदम स्लो गॅसवर होऊन द्यायच्या, म्हणजे एकदम कुरकुरीत अशा होतील. बघा या चकल्या ना तळेपर्यंत आपण इकडे ना लगेच दुसऱ्या चकल्या पाडायला घ्यायच्या. ते होत आल्या का लगेच इकडं आपण आता दुसऱ्या पाडायला घेऊया. इथं लगे अशी चिपकावून द्यायची. अशाच प्रकारच्या आता आपण सगळ्या पण पिठाच्या चकल्या पाडून आणि तळून घेणार आहे.
बघा आपल्या चकल्या ना तळून झाल्यात, आता आपण काढून घेतोय. बघा अशाच प्रकारच्या आता ना आपण सगळ्या पण तळून घेणार आहे. जेवढ्या तेलामध्ये बसतील ना तेवढ्या करूनच घ्यायच्या त्यांना, कारण टाइम लागतोय ना. बघा आपण आहे ना जास्त पण अशा बघा एक एक नाही टाकायच्या, कारण जास्त टाकल्या का फाकड्या लगे बाजूला होतात, त्याच्यामुळे ना जेवढ्या तेलामध्ये बसतील तेवढ्याच सोडायच्या. बघा अशाच पलटी मारून घ्यायच्या आणि सुरुवातीला ना हे चकली काढून घेतली का परत गॅस थोडा फास्ट करायचा. एकदम कमी जर तेलावर म्हटलं ना तुम्ही का त्या पण अशा एकदम नरम पडतात आणि तुकडे होतात, त्याच्यामुळं थोडं तेल सुरुवातीला गरमच पाहिजे, एकदम असं हे नाही पाहिजे थंड. एकदमच तुम्ही बोलाल कमी गॅसवर तर कमी गॅसवर लगेच ह्या त्याच्यामध्ये तेल घुसतंय, त्याच्यामुळे एकदम कमी गॅस पण नाही करायचा, थोडा मध्यमच गॅस ठेवायचा. बघा आपण ना एक एक मिनिटाला अशी पलटी मारीत राहायच्यात आणि एकदम कमी पण गॅस नाही ठेवायचा. बघा इथे ना तळायला आपल्याला चार ते पाच मिनिटं लागलीत, पूर्ण अशा एकदम कुरकुरीत अशा झाल्यात, बघू शकता तुम्ही. बघा आपण आहे ना अशाच प्रकारच्या आता सगळ्या पण चकल्या करून तेलात सोडणार आहे. बघा आपल्या एवढ्या चकल्या बनवून तयार झाल्या आणि मोडून पण दाखवते तुम्हाला, एकदम खुसखुशीत असे झाले, बघू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.